भारतीय जनता युवा मोर्चा राळेगावचे माजी तालुका उपाध्यक्ष सागर वर्मा यांचा कार्यकर्त्यासह शिंदे सेनेत धडाक्यात प्रवेश. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. राळेगाव तालुक्यात सध्या पक्ष प्रवेशाचा धुमधडाका जोरात सुरू असून प्रवेश करणाऱ्यांचा जोर भारतीय जनता पार्टीत जास्त प्रमाणात असतानाच दिनांक सव्वीस दहा दोन हजार पंचवीस रोज रविवारला यवतमाळ येथील नियोजित कार्यक्रमात राळेगाव येथील वर्मा परिवारातील भारतीय जनता युवा मोर्चाचे राळेगाव तालुका उपाध्यक्ष सागर जगदीश वर्मा या तरुण नेतृत्वाने आपल्या युवा कार्यकर्त्यासह शिंदे शिवसेनेत प्रवेश केला असून सागर वर्मा यांचा परिवार गेल्या तीन पिढ्यांपासून भारतीय जनता पक्षात एकनिष्ठ होऊन पक्षवाढीसाठी कार्य करीत असताना अचानक झालेला प्रामाणिक कार्यकर्त्यांचा प्रवेश हा इतर कार्यकर्त्यांना काहीतरी संदेश देऊन जात असून निश्चितच अचानक झालेल्या प्रवेशामुळे प्रामाणिक आणि एकनिष्ठ निष्ठावान कार्यकर्त्याची पक्षात कुंचबुणा तर होत नाही ना, अशी चर्चा तालुक्यात सुरू असून अजून काही बाकी प्रवेश आहे का याकडे तालुक्यातील पक्षाच्या लोकांचे लक्ष लागले आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.